त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
अमित साटम.
महाराज, अध्यक्ष महाराज, एक एक.
माझा जो मूळ प्रश्न आहे की महानगरपालिकेला जाग कधी आली, कधी जाग आली?
ठीक आहे.
वृत्तपत्रात बातम्या आल्यानंतर.
मंत्री महोदय, मंत्री महोदय एक मिनिट. हा प्रश्न खरं तर मला बोलायचं नव्हतं या विषयात, पण मला बोलायला लागेल. माझ्या स्वतःच्या मतदारसंघात माझ्या स्वतःच्या मतदारसंघात जवळजवळ दोन अडीच वर्षापूर्वी पहिला टेंडर इश्यू केला गेला. कॉन्ट्रॅक्टरनी काही एक काम केलं नाही. सहा महिन्यापूर्वी रिटेंडर झालं, अजूनही काम सुरू झालं नाही. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरला आपण ब्लॅकलिस्ट करून काढलेलं त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली गेली नाहीये. शोकॉज दिलेली आहे, दंड आकारलेला आहे. दंड वसूल करण्यासाठी शासनाने, महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केली नाहीये. एक आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांची संकल्पना अत्यंत चांगली आहे आणि त्या संकल्पनेतून मुंबईला खड्डे मुक्त करण्यासाठी हे रस्ते बांधण्यात येत होते, परंतु प्रशासनाकडनं ज्या प्रकारची कारवाई होत आहे ती निश्चितपणे या आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी ही जी संकल्पना आणलेली आहे त्याला निश्चितपणे गालबोट लागेल अशी परिस्थिती आज आहे.
अध्यक्ष महोदय, आपण आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी भावना व्यक्त केल्या, सांगतो ना सांगतो अध्यक्ष महोदय, आपण ज्या पोटतिडकीनं या बाबतीमध्ये सांगितले की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री असतील, विद्यमान मुख्यमंत्री असतील, त्यांनी एका चांगल्या भावनेतनं हा प्रकल्प मुंबईकरांसाठी आणला, पण त्याच्यासाठी जर अशा पद्धतीचं गालबोट लागत असेल तर ह्या संपूर्ण गोष्टीची चौकशी केली जाईल, हे मी सुरुवातीलाच सांगितलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझी आपल्याला देखील एक विनंती आहे की आपण आपल्या अध्यक्षतेखाली या संपूर्ण विषयाची एक बैठक आपल्या दालनामध्ये जर आयोजित केली तर याच्यामध्ये अनेक गोष्टी अजून आपल्याला निर्देशित करता येतील.
देतो.